नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE मध्ये तुमचं स्वागत करतो. करंट अल्गोरिदम या आपल्या युट्यूब सिरीज मध्ये आज आपण एक नवा मुद्दा बोलणार आहोत, ॲमिकस क्युरी. ॲमिकस क्युरी हा मुद्दा काय हे आधी बघूया. सध्या सुप्रीम कोर्टामध्ये एक केस चालू आहे. लैंगिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी मुलींचं जे वय सध्या 18 म्हटलेलं आहे, त्याच्या 18च्या ऐवजी 16 करावं अशी एक केस चालू आहे. आणि त्याच्यासाठी ॲमिकस क्युरी म्हणून न्यायालयानं इंदिरा जयसिंग यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी न्यायालयाला आपला सल्ला दिलेला आहे की लैंगिक संबंधासाठीचं मुलींचं वय 18 ऐवजी 16 असावं. याच्यापूर्वी ॲमिकस क्युरीवर न्यायालयानं MPSC आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, टर्म समजून घेऊया. ॲमिकस क्युरी हे लॅटिन शब्द आहे, नंतर तो शब्द ब्रिटिशच्या कायद्यामध्ये आला आणि नंतर आपल्याकडे आलेला आहे. याला न्यायालयाचा मित्र असं म्हणतात. ठीक आहे. न्यायालयाला जेव्हा एखाद्या प्रकरणाबाबत दोन्ही पार्टीच्या व्यतिरिक्त तटस्थ मत पाहिजे, निष्पक्ष मत पाहिजे, त्यावेळेस न्यायालय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टातल्या वकिलांची एक पॅनल तयार करतात आणि त्याच्यामध्ये ॲमिकस क्युरी असतात. यापूर्वी सुप्रीम कोर्टानं अशा अनेक प्रकरणामध्ये ॲमिकस क्युरी नेमलेले आहेत. जनरली जनहित याचिका असतात किंवा लार्जर पब्लिक इंटरेस्टच्या केसेसमध्ये ॲमिकस क्युरी नेमलं जातं. याच वर्षी 2025ला सुप्रीम कोर्टानं UPSCच्या संदर्भात सुद्धा एक निर्णय आहे की upsc जसं कट ऑफचे मार्क्स देत नाही, आन्सर की डिस्क्लोज करत नाही, याबाबत सुद्धा सुप्रीम कोर्टानं ॲमिकस क्युरी यांची नियुक्ती केली आहे. हा मुद्दा चर्चेत होता, यापूर्वी प्रश्न आलेला आहे, जर विचारला तर आपण रेडी असावं म्हणून आपण ते कव्हर केलेलं आहे. Thank you.